नमस्कार मंडळी, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं दिलसे स्वागत. पॅक करा.
बोले कि मेरे को गिफ्ट दे रहे हैं.
तर इथं आम्ही समरीचा बड्डे सेलिब्रेट करायला फक्त शिवानी आणि मी सगळ्यात पहिल्यांदा प्रेझेंट राहिलो. आम्ही आता गिफ्ट पॅक करून घेतलं आणि आता इथं केक ते रेडी करून ठेवतो. हे बघा किती छान आहे इथं.
surprise!
तर आज समरीचा बड्डे आहे, त्यासाठी आम्ही आलेलो आहे.
ए उठ ग.
आणि पन्नी बघा आमची, समरीचा बड्डे खरं पन्नी किती नटून आल्यावर.
बघा कुणाचा बर्थडे आणि कोण नटून आलं बघा ते.
समरे, तू पण छान दिसायला लागलास असं.
Thank you.
तर आम्ही कसा बड्डे करतोय तुम्हाला नक्की दाखवतो, तुम्ही बघा. आणि बड्डे कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
Like, share आणि सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि कोणतरी एक बोला.
कुणाचं काय तर समरी बघा सगळ्यात आधी तिचा तिचाच नाही पहिल्यांदा करा बड्डे. बस चला, न वेळ घालवता आपण करूया.
माझा चष्मा हा, बस बस.
साने आलेले आलो आहेत, अशा तऱ्हेने नीट बोलावे.
ये जर पण नाही.
पन्नीचं बघा काय चाललंय.
याला घेऊन जाऊया.
अगं आपल्याकडे तोंड करून लावलं असतंस तर चाललं असतं.
लेस घेऊ काही?
अगं साने काय घातले? सानेने आमच्या काय तर घातलेलं आहे. हो हिला घे म्हणत होतं, घेतलं.
तर तू आपण इथं बघू शकताय की एक कॅन्डल लावायला तिघी जणी मरत आहेत तिकडं. तिघी पण तिघी पण बिनाकलीच आहेत, तिघी पण बिनाकलीच आहेत, त्यामुळे आता हे होत असं राहणारच आहे. आणि तुम्ही इथं समृद्धीला पण बघू शकताय, समृद्धी किती ओव्हर एक्साइटेड झालेली आहे. समृद्धी इन अदर वर्ड्स किती खुश. अगं लागलं काय करू? नंतर संडासात.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samruddhi, happy birthday to you, God bless
Belated happy birthday to you. May God blesses you.
एक समरीला कोणतं भरवायचा की
टायमर बंद केला. पुढचं काहीतरी वाटलं काय तर
बिचारी बोलवून घ्यायला लागले तुम्हाला, कोणतर भरवाय या.
आपल्या आपल्या भरवलेलं बरं.
तर सगळ्यांचं केक भरवायचं चालू आहे. Next.
माझा फोटो काढ, ग्रुपचा फोटो काढ.
Happy birthday to
To Prachi.
तर आता आम्ही करत आहे.
ए, झालंय का तिला घेऊ नकोस.
समरे, तुला हा मोठा देतो. अगं, चारच पीस झाले की.
ए, एक, दोन, तीन, चार. अगं, आता कुठं?
हा काप मला इथनं जरासं द्या.
This is mine. हा घे, आता घे.
सहा. समरे,
This is your. माझ्यातला एवढा एवढा नको मला.
तो अंजुमला दे.
तुझे कोण बेस्ट फ्रेंड आहे लय दे.
मला सगळ्याच बेस्ट फ्रेंड आहेत. अरे वा.
तुझं का नको कधी ना केक खाल्ल्यासारखं सगळी. तुम्ही बघू शकता ह्या ब्लॉगरला. ही महाहावरी हो. आणि ही पन्नी पन्नी बघा, दोन्ही हातात केक घेऊन राड रिबॅट होऊन सगळी. आणि तुम्ही प्लेटला कसं केलं बघा यांनी. हे बघा, पन्नी सगळं राट रिबॅट करून टाकलं यांचं. हे बघा.
गिफ्ट आहे. गिफ्ट मध्ये काय आहे, तुला काय वाटलं?
पटकन ओपन कर.
हा. समरे, दातान उघड.
मला लिप ग्लॉस आहे, लिप ग्लॉस आहे सर, रिअली मला.
A few minutes later.
माझं कुठे आहे?
पटकन आवर.
कुठे ठेवू इथं? मस्त आहे, मला आवडली बॅग.
Welcome. आता इथला बड्डे वगैरे करून झालेला आहे आणि आता आमचा कॉलेजचा टाइम झालाय, म्हणून आम्ही सगळेजण कॉलेजला निघालो आहे.
झालं, बंद करा जरा.
आता पाऊस पडत आहे आणि आम्ही बघा चाललेलो आहे, आमचं कॉलेजला निघालो आहे आम्ही सगळेजण. बघा मग
आजरा रोडवरून.
आणि आम्ही आणि आम्ही अशा पावसात आहे, त्यामुळे सानीला हायवेवर गाणी आठवायला लागले. कुठली ग सानी? जरा म्हण बघू जरा.
काफी गाणं. नाही, माझा आवाज खराब आहे.
सानीला गाणी म्हणायला येत नाही. थांबा, रस्ता क्रॉस करतो मी.
आता जरा पाय खाली घाल. मज्जाच पाणी नाही वाईट उडाल समय. अजून एकदा, अजून एकदा साने.
बाय शिवानी, बाय. आणि माझी एक फ्रेंड आहे आता माझ्यासोबत, खरं तिला तिला माझ्या व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, म्हणजे यायला आवडत नाही म्हणजे तिला सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहायला आवडत नाही.
व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.